हे हाय हॅलो नमस्कार, नाईन्टी पॉईंट फोर ग्रीन एफ एमची आर जे प्रिया तुमच्यासोबत आहे आणि गाईज हे ग्रीन एफ एमचं यूट्यूब चॅनल. आता गाईज तुम्ही म्हणत असणार की प्रिया आज तुमच्या भेटीला कशी आली? <laughs> तर गाईज मी तुमच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे. येस, आता सात जूनला जी फिल्म रिलीज झालेली होती मुंजा, त्यात अभय वर्मा, शर्वरी वाघ हे मुख्य भूमिकेत होते, हे आपल्याला माहितीच आहे. आणि त्यामध्ये मुंजाचा रोल ज्याने केलेला आहे तो आपला जवळच्याच शहरातला आहे, माहिती आहे तुम्हाला? आज त्यालाच मी तुमच्या भेटीला घेऊन आले. चला तर त्याला भेटूयात. हॅलो,
हॅलो.
तुझं नाव सांग.
माझं नाव आयुष उलगड्डे.
ओके, तर आयुष, पहिल्यांदा ग्रीन फॅमिलीकडून तुझं सहर्ष सहर्ष स्वागत करते.
Thank you.
तर आयुष, मला पहिल्यांदा सांग, तुला बॉलिवूडमध्ये एवढा चान्स मिळाला तर तुला कसं वाटतंय?
मला खूपच चांगलं वाटतंय तो अभिनय करून किंवा तेवढं मोठं काम करून. मला आयुष्यात असं कधी वाटलंही नव्हतं की एवढं मोठं काम मी एवढ्या लवकर करीन, एवढ्या बारक्या वयात.
हां, आणि अ, तुला या फिल्ममध्ये कसा चान्स मिळाला? मग त्याच्यासाठी ऑडिशन्स वगैरे तू काय दिलं होतंस?
हो, मी ऑडिशन दिले होते. आमच्या नाटकाची तालीम चालू होती आणि आमचे सर आहेत ना मेन शिंदे सर, तर त्यांना कॉल आलेला कास्टिंग कडून की आम्हाला असं असं पोरं हवेत.
अच्छा.
तर सरांनी सगळ्या पोरांच्या प्रोफाईल्स पाठवल्या आणि मग मी शॉर्टलिस्ट झालो.
हं. हं. अच्छा. मग याच्या अगोदर अ,
मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मला त्यांनी दोन स्क्रिप्ट पाठवल्या. मग माझं मग ते अजून शॉर्टलिस्ट झालं आणि मग त्यांनी तिसरी स्क्रिप्ट पाठवली आणि मग माझं कुठं जाऊन सिलेक्शन झालं तीन स्क्रिप्ट पाठवल्यानंतर.
हं. क्या बात है! तरच आम्हाला मुंजा दिसते. <chuckles> मग याच्या अगोदर तू अ, काय कशात काम केलं होतंस, शॉर्ट फिल्म वगैरे?
<chuckles> हो, मी सिरियल्स केल्यात, काय ते ड लेखाचा म्हणून एक माझा चित्रपट आहे आणि आता तुम्ही मुंजा बघताय.
येस. हां.
आता एक माझी सिरियलही चालू आहे इंद्रायणी म्हणून.
अच्छा. त्यामध्ये तू वर्क करतेस. आता तुझं शूट सुरू आहे तर?
हो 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 हो.
क्या बात है! बरं मला सांग, आता असं असतं ना की एवढी मोठी स्टारकास्ट तु तुझ्यासोबत आहे, तू त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करतोयस, तर तुला असं अनकम्फर्टेबल फील नाही झालं?
नाही.
नाही. भारी वाटत होतं?
नाही, मजा आली करायला. हो हो, भारी वाटलं.
मजा वाटत होती. बरं, तुझा आयडल कोण आहे?
माझं आयडल तसं म्हणायला गेलं तर तसे खूप मोठमोठे कलाकार आहेत, जसं की मर्लिन ब्रँडो म्हणा किंवा अ, हॉलिवूडचे खूप मोठे काय ते हस्ती म्हणा, जसं की अल्पचिनो, हे असं खूप आवडतात मला मनापासून.
हं. क्या बात है! आणि तुझी आवडती हिरोईन?
नाही, हिरोईन बद्दल मी कधी विचारच केला नाही. मी एवढं पिक्चरच बघत नाही हिरोईनचे.
केला नाही. <chuckles> आणि हिरो कोणता तुझा आवडता?
हिरो म्हणण्यापेक्षा मला अभिनेते खूप आवडतात आपल्या इथले इंडियामधले, जसं की मनोज वाजपेयी सर, पंकज त्रिपाठी सर, नवाजुद्दीन सिद्दीकी, किंवा जर तुम्ही म्हणालात ऍक्टर म्हणून तर साऊथकडे तीन ब्रदर्स आहेत, त्याची एक पण मी पिक्चर सोडत नाही.
हं. हं. हं.
अ, रक्षित शेट्टी, रिषभ शेट्टी, राजवीर शेट्टी हे खूप आवडतात मला मनापासून.
क्या बात है! बरं मला सांग, तुझं आता वय किती आहे?
माझं आता वय अ, ह्या जून जुलै नऊ ला मला हे लागलं, चौदावा वय लागलं.
काय रे, एवढा लहान आहेस तू आणि बॉलिवूडमध्ये खरंच तू एंट्री केलीस. खरंच खूप भारी वाटतंय. इतका लहान मुलगा. आणि तुला सांगते, जेव्हा आम्ही रेडिओवरती तुझे इंटरव्ह्यू होता तो ब्रॉडकास्ट केला ना, त्याच्यानंतर बऱ्याच कॉम्प्लिमेंट्स आल्या की इतका लहान मुलगा पण त्याच्यात इतकी मॅच्युरिटी आहे ना, तो खरंच खूप पुढे जाणार, अशा बऱ्याच कॉम्प्लिमेंट्स आलेल्या होत्या.
Thank you, thank you.
तर आयुष, मला सांग, तुला फिल्म इंडस्ट्रीमध्येच करिअर करायचं आहे की अदरवाईज तू फक्त आवड म्हणून याला जोपासणार आहेस?
Film industry film industry नाटक, अभिनय, फिल्म मेकिंग याच्यातच करिअर करायचं.
यातच करिअर करणार आहेस. <chuckles> आणि तुला काय सांगावंसं वाटतं या फिल्म मधल्या रोलबद्दल?
आता जर तुम्ही माझा रोल बघितलात गोट्या किंवा मुंजा म्हणा, तर अ, मुंजा हे असं कॅरेक्टर आहे जे की आपण सायको म्हणतो ना, फार कमी वेडा, तसं कॅरेक्टर आहे.
हं. हं, हं.
कारण एका प्रेमाखातीर, एका पोरगीच्या प्रेमाखातीर, जे त्याचं प्रेम होतं त्या पोरगीवरती, तर ते घरच्यांनी नाकारलं, म्हटलं तू हे नाही करू शकत.
हं. हं. हं.
म्हणजे सगळ्यांनी त्याचं प्रेम ते नाकारलं.
हं.
ते नाकारल्यावरती तो एवढं त्याला मनापासून वाईट वाटलं किंवा तो कुठं ना कुठं तो रागीट झाला ना एवढा की तो काळा जादूचा इस्तेमाल करून आपल्या बहिणीला मारायला जातो.
अच्छा.
तर ते एवढं क्रेझी होतं आणि एवढं ते मॅडनेस मला त्याच्यात दाखवायला लागलं.
अच्छा. त्यावेळी तुला असा काही अनुभव आलाय का अ, की तुला खूप कठोर परिश्रम घ्यावे लागले तसं काय?
हा, कठोर परिश्रम तर घ्यावेच लागले. सकाळ सकाळी उठायचं, ओंकार करायचा म्हणा किंवा मेडिटेशन करायचं.
हं.
ते लयच आपण रागीट होतो ना ते ऍक्टिंग करताना किंवा लयच आपलं म्हणजे मानसिक संतुलन हलतं, तर ते कंट्रोल ठेवण्यासाठी मेडिटेशन म्हणा हे सगळं करावं लागायचं.
हां, हां. हं. अच्छा. आणि अ, त्यातला तुझा जो डायलॉग आहे, नक्कीच आमचे प्रेक्षक त्यासाठी बसलेले आहेत तुझं ऐकण्यासाठी, तर तो डायलॉग एकदा म्हणशील?
हो हो.
हां.
तेरे गुलाब जामुन मीठे होंगे, खाओ.
यार काय तू एक्सप्रेशन देतोस तो डायलॉग म्हणताना सुद्धा, क्या बात है! मस्त, मस्त.
<laughs>
<laughs> बरं, आमच्या सदिच्छा तुझ्यासोबत आहेतच. तू बॉलिवूडमध्ये एवढ्या लहान वयात एंट्री केलंस आणि असंच तू हे क्षेत्र जप. तू खरंच खूप पुढे जाशील. <chuckles> Thank you so much आज तू आमच्याशी कनेक्ट झालास.
Thank you ma'am. <chuckles> हो. Thank you.
ऐकत रहा ninety point four Green F M. सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन. Bye bye.
Bye bye.